नियतीनं तुम्हाला बरंच काही दिलं आहे, परंतु तुमच्या जगण्यामध्ये जर शिस्त नसेल तर नियती ती तुमच्याकडून हिरावून देखील घेऊ शकते. मित्रांनो, मी असं का बोलतोय याचं कारण आहे विनोद कांबळी. मित्रांनो, काल परवाच एक कार्यक्रम झाला, यामध्ये रमाकांत आचरेकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करायचं होतं आणि त्या कार्यक्रमासाठी रमाकांत आचरेकर यांचे शिष्य म्हणजेच सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी तसेच बरेच काही मंडळी आमंत्रित केले होते. त्या स्टेजवरती विनोद कांबळी आणि सचिन तेंडुलकर हे आपणास दिसतात आणि त्यांच्यामधला फरक देखील दिसतो. मित्रांनो, हा फरक काही 19-20चा फरक नाही, तो खूप मोठा असा फरक आपल्याला दिसतो. सचिन तेंडुलकर एक उंच आभाळ आणि विनोद कांबळी जमीन, याप्रमाणे तो फरक आपल्याला दिसतो. मित्रांनो, नियतीने दोघांनाही समान संधी दिली होती. नियतीने दोघांनाही समान आशीर्वाद दिला होता. दोघेही भारतीय क्रिकेट संघामध्ये खेळले होते. दोघांनाही भारतीय क्रिकेट संघामध्ये संधी देखील भेटली होती. मित्रांनो, विनोद कांबळी हा सचिन तेंडुलकरपेक्षा थोडा सरसच म्हणावा लागेल, परंतु सचिनने आपल्या जगण्यामध्ये शिस्त ठेवली, आपल्या खेळावर फोकस केलं, परंतु विनोद कांबळी हे नशेमध्ये बुडाले. मित्रांनो, सचिन तेंडुलकर त्यांच्या करिअरच्या टाईममध्ये कधीच आपल्याला नाईट क्लब किंवा कुठल्याच अभिनेत्रीसोबत किंवा कुठल्या सिनेमा नटीसोबत दिसले नाहीत, परंतु विनोद कांबळी यांनी जी प्रतिभा देवाने त्यांना दिलेली आहे त्या प्रतिभेवरती लक्ष केंद्रित न करता बाकी गोष्टीवरती त्यांचं लक्ष, नाईट क्लबमध्ये जाणे, दारूचं व्यसन करणे, आपल्याला जे प्रतिभा दिली आहे तिला न सांभाळणे, अशा गोष्टी विनोद कांबळीकडून होऊ लागल्या. आणि मित्रांनो, फरक स्पष्ट आहे, नियतीने त्यांच्याकडून त्या गोष्टी देखील हिरावून घेतल्या. आज दोघांची समान वय आहेत, परंतु सचिन तेंडुलकर एक चमकता तारा आहे आणि विनोद कांबळी एक विजलेला दिवा. त्यामुळे मित्रांनो, नियतीनं आपल्या जे दिलं आहे ते जपण्याचं काम आपण केले पाहिजे. आपल्या जगण्यामध्ये शिस्त पाहिजे. सचिन तेंडुलकर यांच्या जीवनामध्ये ती शिस्त होती. सचिन तेंडुलकरचा एक किस्सा तुम्हाला आठवत होता. सचिन तेंडुलकरचा फॉर्म ज्यावेळेस गेला होता त्यावेळेस त्यांच्या गुरूंनी आचरेकरांनी त्यांना सांगितलं होतं की बॅक टू बेसिक. आणि सचिन तेंडुलकर यांनी 48 घंटे सलग सराव करून त्या बेसिकमध्ये ते परतले होते. त्यामुळे मित्रांनो, विनोद कांबळ्याची ही झालेली अवस्था त्यांच्या हाताने झालेली आहे आणि त्यांच्या नशिबाने त्यांना खूप काही दिलं होतं, परंतु ते सांभाळण्याचं किंवा नशिबानं जे दिलंय ते टिकवण्याचं सामर्थ्य देखील आपल्याकडे असले पाहिजे किंवा ती शिस्त देखील आपल्याकडे असली पाहिजे, असं मी सांगू शकतो. धन्यवाद.